बांधकाम विश्वातील कुंभमेळा असं ज्याचं वर्णन करता येईल अशा दालन प्रदर्शनाचं आज उद्घाटन झालं. क्रीडाई कोल्हापूरच्या वतीनं आयोजित दालन प्रदर्शनात बांधकाम विषयक सर्व माहिती एकाच छताखाली मिळणार आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री हसन मुश्रीफ, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते आज दालनचा शुभारंभ झाला. 12 फेब्रुवारीपर्यंत Kolhapur आतील महासैनिक दरबार हॉल इथं दालन सुरू राहणार आहे. क्रीडाई कोल्हापूरच्या वतीनं आयोजित दालन प्रदर्शनाचा आज शुभारंभ झाला. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री हसन मुश्रीफ, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते दालनचा शुभारंभ झाला. यावेळी आमदार सतेज पाटील, जयंत आसगावकर, ललित गांधी यांची प्रमुख उपस्थिती होती. Kolhapur आतील महासैनिक दरबार लॉन इथं सुरू झालेल्या दालन प्रदर्शनात सुमारे 180 स्टॉल आहेत. त्यामध्ये विविध गृहप्रकल्प, commercial project, plot, bungalow, penthouse, बांधकामविषयक साहित्य, बांधकामातील नवतंत्रज्ञान, अंतर्गत सजावटीसाठी आवश्यक साहित्य, कर्ज देणाऱ्या वित्त संस्था, बँका यांचा समावेश आहे. दालन प्रदर्शनामुळे ग्राहकांना Kolhapur आतील विविध वास्तू प्रकल्पांची एकाच छताखाली माहिती मिळणार आहे. हे प्रदर्शन Kolhapur च्या विकासासाठी उपयुक्त ठरेल, तसंच अनेकांची गृहपूर्ती होईल असा विश्वास नामदार उदय सामंत यांनी व्यक्त केला. 12 फेब्रुवारीपर्यंत दालन प्रदर्शन खुलं राहणार असून त्यातून Kolhapur च्या रिअल इस्टेट क्षेत्राची सविस्तर माहिती ग्राहकांना मिळणार आहे. शहरातील विविध बांधकाम प्रकल्प, तिथं असणारे फ्लॅट, दुकानगाळे, ऑफिसेस, त्या प्रकल्पातील वैशिष्ट्ये, सुविधा यांची माहिती एकाच ठिकाणी मिळणार असल्यानं वास्तू खरेदी करणाऱ्यांसाठी दालन प्रदर्शन उपयुक्त ठरणार आहे. उद्घाटन सोहळ्याला क्रीडाईचे अध्यक्ष KP Khot, उपाध्यक्ष सचिन ओसवाल, दालनचे चेअरमन चेतन वसा, अतुल पोवार, गणेश सावंत यांच्यासह बांधकाम व्यावसायिक आणि मान्यवर उपस्थित होते.